समाजापर्यंत आपल्या सगळ्यांचा, म्हणजे सिंधुदुर्गामध्ये असलेल्या हिंदू माता भगिनी आणि माझ्या सगळ्या बांधवांचा आवाज, समर्थन, ताकद पोचलं पाहिजे. त्यांना एक संदेश दिला पाहिजे की तुम्ही सगळेजण एकटे नाही आहात, पण सिंधुदुर्गातला प्रत्येक हिंदू बांधव हे तुमच्या बरोबर गंभीर पद्धतीने उभा आहे. हा संदेश आपण या न्याय यात्रेच्या निमित्ताने द्यायचा आहे. बांधवांनो, आज आपण जे इथे उपस्थित आहोत ते कोणीही कुठल्या पक्षाचा लोकप्रतिनिधी, कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता कार्यकर्ती म्हणून उपस्थित नाही आहोत, पण ह्या यात्रेमध्ये उपस्थित असलेला प्रत्येक व्यक्ती हा एक हिंदू म्हणून आज ह्या यात्रेमध्ये तुम्ही सगळेजण इथे उपस्थित आहात. आणि जे काय आपल्या समोर माहिती आलेली आहे ते बांगलादेशमध्ये जो काय अत्याचार आपल्या हिंदू बांधवांवर सुरू आहे, म्हणजे त्या समोरच्या व्यक्तीला त्याचा पक्ष विचारला जात नाहीये, त्या समोरच्या व्यक्तीला तो हातात कुठला झेंडा घेतोय हे विचारलं जात नाहीये, त्याला फक्त त्याची ओळख हिंदू आहे, तो तुला जगण्याचा अधिकार नाही एवढं म्हणून त्याला ठेचून ठेचून मारलं जात आहे. या सगळ्या बाबतीमध्ये आपण सगळ्यांमध्ये जागरूकता आली पाहिजे म्हणून आवर्जून ही न्याय यात्रा काढलेली आहे. आज मानव अधिकार दिवस आहे आणि